सो पाच मिनटं झालेली आहेत आणि अशा पद्धतीने हा सोप पूर्णपणे स्किनमध्ये समजतच नाही आहे, कारण की अजून लाईट नाही आली आहे. चारचा टायमिंग दिला आहे, पावणे चार झाले आहेत अजून. इंडियाचं टी शर्ट घालून सेमी फायनल बघायला ही बघा मुकू. सो आम्ही मॅच बघता बघता हे स्नॅक्स आम्हाला खायचं आहे म्हणून पाऊस भरपूर आहे आणि थोडं स्नॅक्स घेऊन आलो की मॅच बघत बघत आम्ही तो स्नॅक्स खाणार आहोत.
लीडिंग एज के साथ रोहित शर्मा के बैट से पहला चौका.
Once again four. मला काही खरं वाटत नाहीये. आज मी जसं बोलतेय तसंच होत आहे.
टीव्ही हो खाली, टीव्ही हो.
तिसरी विकेट, तिसरी विकेट, तिसरी विकेट, तिसरी विकेट, तिसरी. शंभरच्या होत जिंकतोय आपण.
गुड मॉर्निंग मंडळी, मी Akshada Mayur Tonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर हा आज आपण करणार आहोत फुल Daily vlog, कारण की आज आहे सेमी फायनल. हां, सो सर्वप्रथम मी माझ्या स्किन केअरने आजच्या व्लॉगची सुरुवात करते. सो मी मस्तपैकी श्लोकाचं, मोदी केअरचं श्लोकाचं फेस वॉश यूज केलेला आहे. तुम्ही रिझल्ट बघू शकता, किती छान रिझल्ट आहे. त्याच्यानंतर मी मोदी केअरचं fruit of the earth facial bar, mud facial bar use करणार आहे आणि तुमच्यासमोर त्याचा रिझल्ट मी इन्स्टंट दाखवणार आहे. सो मी फेस वॉशने फेस वॉश केलेला आहे आणि आता मी हे लावून येते साबण आणि तसाच ठेवायचा आहे आपल्याला पाच मिनटं. साबण पूर्ण फेसवर अप्लाय करायचा आहे. दोन ते तीन मिनटं ठेवला तरी चालेल, पण मी पाच मिनटं ठेवणार आहे कारण की खूप छान रिझल्ट येतो याचा. ओके, मला इथे लाईटली पिगमेंटेशन वगैरे होतं, ह्या साईडला खूप टॅन होतं आपल्या अपर लिप्सला किंवा चिनला, परत लिप्सच्या कॉर्नरला वगैरे, ते सगळं गेलेलं आहे. मी आठवड्यातून हा दोनदा यूज करते, तुम्हीही नक्की यूज करा. मोदी केअरचं फ्रूट ऑफ the अर्थचं mud facial bar. Okay, जर ह्याची लिंक तुम्हाला, लिंक म्हणण्यापेक्षा हे कुठेही तुम्ही जर शॉपमध्ये गेलात, मोदी केअरचं शॉप जर तुमच्या लोकेशनमध्ये असल्यावर गुगल करा, त्या लोकेशनवर गेल्यावर तुम्ही हा सोप मागू शकता आणि माझा मी I D number देते, त्याने तुम्हाला ह्याच्यावर नक्कीच डिस्काउंट मिळणार. ओके, सो चला आपण आधी ह्याचं फेशियल करून घेऊया. सो हे माझ्या माईकला फेस लागलेला आहे. ओके, मी साबण लावलेला आहे आणि अशा पद्धतीने हा साबण फेसवर पाच मिनिटं ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तो वॉश करून टाकायचा आहे. ओके, मी ह्याचा आधी एक प्रॉपर डेमो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्याची लिंक मी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही बघा आणि हा सोपचा कमाल बघा. तुम्ही त्यावेळेस माझी स्किन कशी होती आणि आता कशी आहे. ठीक आहे, तर चला आता आपल्या डेली रुटीनला.
सो पाच मिनिटं झालेली आहेत आणि अशा पद्धतीने हा सोप पूर्णपणे स्किनमध्ये ऑब्झर्व होतो. तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे कसा यूज करायचा तो. आता आपण ह्याचा लाईव्ह रिझल्ट बघूया की कसा आहे ते. ओके, सो कुकर लावलेला आहे, कुकरची शिट्टी येते. ठीक आहे, तुम्ही रिझल्ट बघू शकता माझा किती छान रिझल्ट आलेला आहे. अजून थोडं थोडं आहे पण ते हळूहळू हळू करून गायब होईल. ओके, आता मीच ना मोदीकेचं श्लोकाचं सनस्क्रीन वापरणार आहे. हे एस पी एफ थर्टी आहे, कारण की मला घरात फिफ्टीची गरज लागत नाही. फिफ्टी ही आहे माझ्याकडे, पण मी ते बाहेर जाण्यासाठी वापरते आणि आता सध्या तरी इतकं काय ऊन नाही आहे, सो मग ते नाही वापरत मी. ठीक आहे, आणि हे सनस्क्रीन मी हेच थोडंसं ओठांना पण चोळते. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर माझं lip balm, skin care routine. ठीक आहे, आता मी कामाला लागणार आहे. ओके, सो let's see आता जेवण काय बनवायचं, कसं काय काय ते. अजून लाईट नाही आली आमच्याकडे. बाय. आपलं हे सांग काय आहे, कुकू कशी करते कुकू?
Cuckoo.
अहो तुम्ही विचारा तिला.
Cuckoo. Cuckoo.
Fox कसा करतो?
Ooh.
आणि मंकी, मंकी कसा करतो?
कुकू बघ, दाखव फॉक्स कसा करतो. फॉक्स
फॉक्स कसा? फॉक्स आणि बुबू आणि कॅच
Meow.
आणि हंबा कशी करते?
Wow.
Bye
आणि लायन,
बापरे,
टायगर
हॉर्स कसा करतो सोनू? असा करतो.
असं करतो हॉर्स.
आणि आणि ऐक ना, डक कसा करतो?
Wait, wait, wait.
आणि मुक्ता कशी करते?
आता शिप कशी करते मुकू? शिप
Ba.
बा करते.
बा.
काहीच काहीच म्हणजे समजतच नाहीये, कारण की अजून लाईट नाही आली आहे. चारचा टायमिंग दिलाय, पावणे चार झालेत, अजून लाईट आलेली नाही. हो, आम्ही असंच बसलोय, जेवण वगैरे झालंय सगळं करून, असंच टाइमपास करत बसलोय. काय करायला पण नाही एक्साइटमेंट असं गोष्ट. मुकूचं काय चालू आहे बघायचं आहे तुम्हाला? बघा मुकू काय करते. हाय मुकू, हाय करा. अच्छा, वन टू टेन बोलून दाखव.
Two, three, four.
पुढे काय? फोरच्या पुढे काय असतं? सो जेवणामध्ये केलंय सिमला मिरची, फ्लावर, वाटाणा अशी मिक्स भाजी केलेली आहे, चपाती आहे आणि आंबा. मुकुला आंबा खूप आवडतो म्हणून मग आम्ही आम्ही आंबा आणला. आणि आता लगेच माझी मांजरीचं लक्ष आंब्यावर गेलं. मुकू पाहिजे तुला बेबी? हाय मुकू, हाय मुकू.
फुल हेअरस्टाईल वगैरे करून आता तिची मम्मा रेडी होते आणि आम्ही फुल रेडी होऊन बसणार आहोत इंडियाची मॅच बघायला, इंडिया वर्सेस इंग्लंड. आता आम्ही चाललोय रेनकोट घालून. मुकू हाय करा, हाय करा, हाय करा. पावसातून स्नॅक्स आणायला मॅच बघताना.
चाललं मग हात.
चलो चलो चलो. ओके, आई दरवाजा लावून घे. काय नाही, फक्त केसच नॉर्मल हे करून. हे टॉप अँड ब्रँड, माझं क्लिप एक लावून एक्स्ट्रा आलं परत माझ्या अँड ब्रँडचं. मी ते फर्स्ट टाइमच घातलं, ते चुरगळलं आहे बिचारा. पाऊस आहे थोडा थोडा बाहेर. आणि आज आम्ही आता फक्त मॅच बघणार आहोत आणि त्यातले चांगले चांगले जे सीन असणार आहेत म्हणजे सिक्स वगैरे ते मी कॅप्चर करणार आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. ऑफकोर्स पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण इंडिया ऑफकोर्स मॅच बघतच असणार आहे, पण तरीसुद्धा मला वाटतं की आज आपण मॅचचा व्लॉग बनवूया, म्हणून मग मी आज मॅचचा व्लॉग बनवते. ओके, सो सव्वा आठच झालेले आहेत आणि तुम्ही रोड बघू शकता सगळा खाली खाली आहे. सगळेजण मॅच बघायला घरातच थांबले तसं वाटतंय. आणि थोडा पाऊस पण पडतो. वा, मक्याचा वास आला. हा, जाता जाता जरा घेते मी मका पण. ही बघा मुकू, तुला तर चान्सच हवा असतो. हे दोघं शाणे रेनकोट मध्ये आहेत आणि मी एकटी भिजते. मला छत्री नाहीये, रेनकोट नाहीये, काहीच नाहीये मला. सो आता आमचा प्लॅन मध्येच कांदे बटाटे भाजी वगैरे घ्यायचा पण झालेला आहे. आणि मुक्ताला इथे मिळालेला आहे लॉलीपॉप. नाही आहे. सो आम्ही मॅच बघता बघता हे स्नॅक्स आम्हाला खायचं आहे म्हणून आम्ही घेतलेलं आहे. मुकूसाठी घेतलंय, हे माझ्यासाठी घेतलंय लसूण चिवडा, हे कुरमुऱ्यांचा भडंग बनवण्यासाठी घेतलाय, स्प्राईट घेतलाय. सो इथे हे अशा पद्धतीने खाऊ मिळतात. हे आहे का मुगडाळचे छोटं पॅकेट आहे का दादा मुगडाळ? सो आम्ही जस्ट आलो बाहेर, पाऊस भरपूर आहे आणि थोडा स्नॅक्स घेऊन आलो की मॅच बघत बघत आम्ही तो स्नॅक्स खाणार आहोत ना मुकू? मुकूला हे आणलंय चिजलिंग. हे अण्णा आणायचे, आम्ही लहान होतो तेव्हा अशी एक उभी बॉटल होती त्याच्यात यायचं आणि अण्णाने एकदाच घेऊन आलेले आणि एका दिवसात मी आणि रचूने ते संपवून टाकलेले. आणि त्यांनी पण ते चकण्यासाठी आणलेले आणि आम्ही त्यांचं ते चकना संपवून टाकलं एका दिवसात. दुसऱ्या दिवशी ते बघायला गेले तर संपलेलं ते.
ओके, आता थोड्याच वेळात मॅच सुरू होईल. टॉस इंग्लंड जिंकलेली आहे आणि आपण काय घेतलंय हो?
बॅटिंग.
आपली फर्स्ट बॅटिंग आहे आणि नंतर मग आपण बॉलिंग करणार आहोत. So all the best India.
अजून पाहिजे एक साथ एवढं नाही टाकायचं पिल्लू, एक एक खायचं.
Muku
उपाशी काय करून उपाशी काय
नहीं है
Muku full ready मध्ये हा, इंडियाचं टी शर्ट वगैरे घालून.
उपाशी.
मैच होगा।
Once again four. ये नाचो मुकू. डंगडक टकडक डंगडक टकडक ढमरक टकडक ढमरक टकडक.
वायरल होगी कलाइयां
Six.
बिल्कुल स्लॉट में थी ये गेंद, बिल्कुल आगे करी ये गेंद, तैयार खड़े थे कोहली इस पे। और जो बात आप कर रहे थे, जोर से मारने की गेंद, टाइमिंग वो उनका खेल है और वही खेल इनको दिखाना है।
लाईट्स लावू का दोन्ही?
टाइमिंग के साथ अगर मारने जाएंगे तो विराट कोहली बहुत रन बनाएंगे। जोर वाला काम इनका नहीं है। स्टेप आउट किया, अब बॉल तो हवा में, चौका शायद मिले ना मिले और दो रन मिल जाएंगे।
आणि नो फोर.
इंटेंट जो है वो तो
ये नाचो मुकू, नाच, डान्स करा, डान्स करा.
वो आग की तरह खेल रहे थे विराट कोहली भी इसी तरीके से जैसे।
ती
अहो, बाकीचे पण प्लेअर बेस्ट आहेत ना. आमचा जरा मूड ऑफ झालाय कारण की विराट कोहली आमचा जीव की प्राण आहे
काय झालं?
आणि आमचा नेट स्लो झालेला आहे. हे बघा, बफरिंग होतोय आणि अशा पद्धतीने आमचं डोकं पण फिरत चाललंय.
बस.
सो पाऊस पडायला लागलेला आहे आणि तोपर्यंत मग विचार केला की मस्त पिठलं बनवून घेऊया. काय होईल मॅच मध्ये, जरा टेन्शन आलंय.
उस लाइन उस लाइन से हटाने के लिए।
एकशे एकाहत्तर झालेत, यांची बॅटिंग सुरू झाली आहे.
देखिए, इस प्लेयर की खासियत है, दो इनिंग्स तीन इनिंग्स ना बनाए रन, लेकिन जब रन बनाता है ना मैच जिता, जब मैच विनिंग प्लेयर।
काय होईल?
इसीलिए मैं कह रहा हूं खतरे का गया, लाल बत्ती जग गई है भाई, बाजू खुले और थप्पड़।
बस. अशा पद्धतीने
तो ये धीरे बॉल डाला था पाजी, लेकिन वो स्लो बाउंसर ट्राई किया था जो कि जगह पे गिर नहीं पाया ये वाला बॉल।
मयूर खूप खुश आहे.
ये नहीं है।
मी बोलली होती बघा, मी बोलली होती हा नेक्स्ट ओव्हरला असणार विकेट. धमक टपक. तिसरी विकेट, तिसरी विकेट, पाचवी विकेट. मज्जा येते मज्जा. मॅच पन्नासच्या पाच विकेट गेलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगते, सत्तरच्या सहावी विकेट नाही गेली तर बघाच तुम्ही, बघाच. ब्रो, मी काय बोललेली, सत्तरच्या आत सहावी विकेट पडणार.
सब डूबे,
माझा सिक्स सेन्स हा जगात सगळ्यात भारी असणारा सिक्स सेन्स आहे.
बघा,
अडुसष्टला सहावी विकेट पडलेली आहे. खरं वाटत नाहीये, आज मी जसं बोलतेय तसंच होत आहे.
टीव्ही हो खाली, टीव्ही हो खाली बोल तू. टीव्ही गरम हो रहा सी, एसी लगाओ सी.
फोर घेणार आहे. आणि फायनली आपण ही मॅच जिंकलेलो आहोत. माझं तीन तीन रन साठी माझं राहिलं सिक्स सेन्स. <laughs> तीन रन साठी मी मागे राहिली. सो आम्ही जिंकलेलो आहोत, आपण जिंकलेलो आहोत, इंडिया जिंकलेली आहे.
नाही जिंकलो अजून, नाही जिंकलो.
नाही जिंकलोय, सॉरी. अरे काय झालं? आणि मला मयूरने प्रॉमिस केलेली की जर तू म्हणशील तसंच झालं
धडांपर दिला, धडांपर दिला, जिंकलो जिंकलो.
तर तुला मी लास्ट फायनल मॅच बघायला ढाब्यावर नेणार आणि आम्ही जाणार आहोत. आउट दिला.
जिंकलो ना मग, एकशे तीन वर ऑल आउट.
सो फायनली आपण इंडिया जिंकलेली आहे सेमीफायनल आणि आपण फायनलला गेलेलो आहोत. आणि आजचा व्लॉग माझा सगळ्यात बेस्ट झालेला आहे.
जर तुम्हाला असं
हा माझा मॅचचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅशटॅग व्लॉग वाईब्स. भारत माता की जय.
बाय.